सोलापूर बार असोसिएशनच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
सोलापूर बार असोसिएशनचे नवनिर्वाचित पदाधिकारी अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख, सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे, खजिनदार ॲडव्होकेट अरविंद देढे, सहसचिवा ॲडव्होकेट मीरा सिंग यांचा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्कार कार्यक्रमाचं आयोजन माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी यांनी केलं होतं. यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी, ॲडव्होकेट शुभम माने, कोमारो सय्यद, वाहिद विजापुरे, खलील कादरी, समीर हुंडेकरी, तिरुपती परकीपंडला, नासिर शेख, मुसा जहागीरदार, अंबादास मेहत्रे, गैबी पठाण, यासिन शेख आदी मान्यवर उपस्थित होते.